त्यांचं नाव म्हणजे संदीप पुजारी बुवा. खरंच म्हणजे अतिशय उत्कृष्ट अशी बुवांनी रचना केली आणि त्याला सुंदर अशी चाल दिली. खूप छान गजर बुवांनी म्हटला. आणि मगाशी काय सांगत होते, मोबाईल हँग करून टाकतात ते, मोबाईल हँग करून टाकतात. बुवांचो मोबाईल चायनाचो वाटतं. बुवा मेड इन इंडिया घ्यावा, चायनाचे मोबाईल काही कामाचे नाही. असंच एकदा माझा मित्र होतो, बुवांचा सुद्धा तो खास मित्र, चायनात गेलो होतो. तकडे एक पोरगी पटवल्या, चायनीज अशी बारीकशी डोळ्याची, सगळी सारखीच दिसत बंगली ती. आणि अकडे घेऊन येलो भारतात. आणि मी आपली बघले, म्हटलं बरा बाबा, मी काही जास्त त्याच्यात बोलणार नाही. एक तर ती तकडची माणसं आणि ती सारखी दिसत होती. मी त्यांका आधी बुवांका सांगतोय काय म्हणू या नवीन नाटक, म्हणजे ह्या बुवांका नाही हा, ते आमचे मित्र, मी आमच्या ह्यांका म्हणतोय. तो आपला मित्र म्हणता ना, या पोरगी आवडली चायनीज म्हणून मी आपली पटवलंय. आणि नंतर मग प्रेम जडला तर लगीनच केलंय. आणि नंतर वर्षान मित्राक भेटलंय, वर्षान. त्याच्या आधी माका सांगले नाही होता प्रेग्नेंट आहे बायको. आणि मी वर्षान गेलोय तर बायको खंय नाय. तर मी म्हटला मित्राक की खंय रे वहिनी खंय? नाही म्हणता ती चायनात गेली परत पाटी मायरा गरोदरपणा. तर मी म्हटलं मग आता परत येतली ना भारतात? नाही म्हणत, फोनच उचलत नाही हा. तर मी म्हटलं फोन खायचो हा? चायनीज फोन होतो म्हणता. मी म्हटलं आता तो फोन भरलो होतो, चायनीज फोन टिकत नाही. नाही म्हणता ती बायको सुद्धा काय परत येणार वाटत नाही. मी म्हटलं ती चायनीज वस्तू हा, त्या टिकणार नाही ती. अशी परिस्थिती आहे. काय अकडे यावं आधी मांडार. तर ते इले नाही, ते लघुशंका झाली ती लयच मोठी शंका. कुर्ले कुर्ले वाळ बीळ नाही ना जवळ, बिळात हात घालूची सवय आहे त्यांका. बाकी काय काय सांगले नाही, ते बोलले तेवढा, आणखी काय एवढा काय बोलले नाही. गजरच दोन वेळा काय तू गजर घातले नाही, आणखी काय बोलले तेवढा मी पाठी केलंय.
रूपावली घेतो मी. अर्धो तास होय दिलो, 5 मिनिटं जास्ती झालं तर ते माझ्या तरफासत. गाडी बिघडली तर म्हणतं, हा मगाशी काय तर सांगले नाही, गाडी बिघडली तर लोक म्हणतात बंदा, आणि पोरगी बिघडली तर लोक म्हणतात चालू व्हा. ह्या काय तर म्हणजे खयची पोरगी अकडे बाबा, तशी कोण पोरगी टोरगी नाही, चांगली सुसंस्कृत लोकांची वाडी आहे ही लाडवाडी. आणि या कुटुंबीय नरेश लाड यांचा कुटुंबीय सुसंस्कृत लोकांचा कुटुंबीय, खयची पोरगी बिघडली आणि खकडेचं काय सांगत होतं. सूर्याला कवेत घेत बघा, सूर्याला कवेत घेत, चंद्राला कवेत घेत, पण कधी माज नाही करत ते अंबर. सूर्याला कवेत घेत, चंद्राला कवेत घेत, पण कधी माज नाही करत ते अंबर. आणि नरेश लाड कुटुंबियांची युनिटी म्हणजे एक नंबर, एक नंबर, एक नंबर. पोरगी म्हणतात बिघडली म्हणजे महिला मंडळींचा काहीतरी कमीपणा दाखवतो प्रयत्न करायचो त्यांका, म्हणजे खाऊचा वाटत. हा मी आता माका सांगल्याने 7 महिन्यान झालो असं बायकोन सांगल्याने तुमच्या, आता बायकोवर खेपसा नको, नाही तर भडाक ती बायकोवर. चाललो तुमचा आडदांडा. हो <laughs> होय होय तर बरोबर, चाललो तुमचो आडदांडा आणि बायको नुसती म्हणजे काय साधो विषय वाटलो तो. बायकोवर जर खेकासलास, बायकोवर खेकासलास तर लोक काय म्हणतले, बघ कसो बाई माणसावर खेकासता असं म्हणतात की नाही. आणि बायको त्याच्यावर खेकासली तर लोक काय म्हणतले, बायको तो बैल आहे. अशी परिस्थिती आहे लोकांची. लोकांवर काय जातात तुम्ही. गाढव विकत जरी घेतलास, गाढव जर विकत घेतलास आणि त्याच्यासोबत चाललास तर लोक म्हणतात मेला गाढव घेतल्या कशा का, आणि त्याच्यावर बसलास आणि गाढवावर चाललास, मेल्या दया माया हा की नाही, गाढवावर बसलो. अशी परिस्थिती आहे लोकांची बघा. म्हणजे लोक असे बोलतले आणि तसे बोलतले. बाकी संगीत गायन म्हणजे बुवांचा, म्हणजे मी त्यांच्याकडून शिकतो स्वतः. म्हणजे एक एक अशा ताना घेतात ते, असा राग घेतात एक एक, खयच्या रागासून खयच्या रागात जातं, डोक्यावरसून गेला माझ्या अगदी राग. म्हणजे त्यांचा राग माका समजलो नाही, बाकी त्यांका राग येत आता.
विनोदाचं सांगत होते, असो बसल्या बसल्या मी विनोद करतोय म्हणतोय, बसल्या बसल्या. आताच एक रिक्षा बघल्या ते पाठी आपल्या मेन रोडवर रिक्षा, त्याच्यावर लिहिलेला होता रुपाली दीपाली सोनाली मनाली, रुपाली दुपाली सोनाली मनाली, आणि खाली लिहिलेला होता बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. विनोद निर्मिती काय एवढा का मोठा कामा. बुवा सराव असा करा, बुवा काही लघुशंका करू गेले, सराव असा करा की तुम्ही सर्वात वाईट खेळाडू आहात. बघा, सराव असा करा की तुम्ही सर्वात वाईट खेळाडू आहात आणि प्रदर्शन सादरीकरण असं करा की तुम्ही सर्वोत्तम आहात, तुम्ही सर्वोत्तम आहात, तुम्ही सर्वोत्तम आहात. रूपावली घेतो. काय रे ना रे ना मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, प्रेममय ठेवी जपोनी, सुखाने दुखवी जीव, ठेवी जपोनी, सुखाने दुखवी जीव, बंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही. करकटेवरी ठेविले रूप विटेवरी साजिरे, ऐसे लावण्य रूप आजिम्या आजिम्या डोळा पाहिले, ऐसे लावण्य रूप आजिम्या आजिम्या डोळा पाहिले, ऐसे लावण्य रूप आजिम्या पाहिल्या डोळा पाहिले. साजिरे रूप ऐसे लावण्य रूप पाहिल्या. वैजयंती माला किरीट कुंडले, वैजयंती माला किरीट कुंडले, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. ऐसे लावण्य रूप पाहिल्या. चंद्रभागी वाळवंटी होई वैष्णवांची दाटी, चंद्रभागी वाळवंटी होई वैष्णवांची दाटी. पिंड्या पताका घेऊन हाती हरिनामे रंगुनी जाती, पिंड्या पताका घेऊन हाती हरिनामे रंगुनी जाती. ऐसे लावण्य रूप पाहिल्या, पाहिल्या डोळा पाहिले. ऐसे लावण्य रूप पाहिल्या, पाहिल्या डोळा पाहिले. साजिरे रूप ऐसे लावण्य रूप पाहिल्या. एका जनार्दनी रूप एका जनार्दनी रूप मनोहर. एका बाजे रे बाजे बाजे रे मुरलिया बाजे रे बाजे रे मुरलिया बाजे रे बाजे रे मुरलिया बाजे. अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर. होठ से माया बिराजे बाजे मुरलिया बाजे रे बाजे रे मुरलिया बाजे रे बाजे रे मुरलिया बाजे. बोला. निसा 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 रे रे सा रे निसा निसा रे रे सा रे निसा निसा रे रे सा रे निसा रे रे सा रे निसा रे रे सा रे निसा ध प म प ग ग म प नि सा नि सा सा नि सा सा रे रे सा रे नि सा नि सा रे रे सा रे नि सा नि सा रे रे सा रे नि सा रे रे सा रे नि सा रे रे सा रे नि सा ग रे सा ध प. एका जनार्दनी सा नि ध नि सा ग सा नि ध नि ध प ग रे सा नि सा ग म प प ग ग रे सा नि सा प म ग म प ग नि प नि सा ग ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा रे सा नि सा ग रे सा नि सा रे सा नि सा नि सा रे रे सा रे नि सा नि सा रे रे सा रे नि सा नि सा ग रे सा ध प म प. एका जनार्दनी धन्य भीमा तीर पंढरपूर हो, धन्य भीमा तीर पंढरपूर हो. गमपनीचा पंढरपूर ऐसे लावण्य रूप. तोडा पाहिजे, तोडा पाहिजे, तोडा पाहिजे.